नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तू माझी जिंदगी बरबाद केली असं म्हणत तरुणीची हत्या झाली. घरात घुसून तरुणीवर चाकूचे वार झाले. जीवाच्या आकांताने ती बाहेर पळाली, पण पाठलाग करून शेवटी तिची हत्या झालीच. नेमकं हे भयानक कृत्य कुठे आणि कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तू माझी जिंदगी बरबाद केली असे म्हणत संजना गजानन खिल्लारी व 19 या तरुणीच्या छातीवर व पोटावर चाकूने वार करीत तिला ठार मारल्याची घटना 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास सेनगाव तालुक्यातील गोरेगाव येथे घडली आहे. घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी गुरुवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास संजना आपल्या राहत्या घरी वरच्या माळ्यावरील खोलीत होती. त्यावेळी आरोपी अभिषेक संजय खिल्लारी याने घराच्या दारावर बसलेल्या तिच्या वडिलांना संजना कुठे आहे असे विचारत घरामध्ये प्रवेश करीत तो सरळ वरच्या खोलीमध्ये गेला. तू माझी जिंदगी बरबाद केलीस, तू तुझ्या आईला व काकाला परवाच्या दिवसाबद्दल का सांगितले असे म्हणत आरोपीने संजनावर चाकूने वार केले. संजना जोराने ओरडत गॅलरीत गेली. तेथेही पाठीमागून येत पुन्हा त्याने चाकूने वार केले. घटनेनंतर आरोपीने तेथून पळ काढला. संजनाचा आरडाओरडा ऐकून तिचे वडील वरच्या खोलीत गेले असता संजना रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेजारी ग्रामस्थांच्या मदतीने तिला तात्काळ दुचाकीने प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात नागरिकांची मोठी गर्दी जमली आहे. घटनास्थळावरून पसार झालेला आरोपी युवक काही वेळातच स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाल्याची चर्चा होती. याबाबत विचारणा केली असता केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावरून दुचाकीने पसार होत असताना आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती फौजदार नितेश लेंगुळे यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, DYSP Suresh Dalve यांनी घटनास्थळाला भेट दिली. शवविच्छेदन व अंत्यसंस्कारानंतर अशोक मारुती खिल्लारी यांच्या फिर्यादीवरून गोरेगाव पोलीस ठाण्यात अभिषेक संजय खिल्लारी यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके अधिक तपास करीत आहे. याबाबतची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासोबतच या भयानक कृत्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे देखील कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.